नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्रीक्षेत्र निळकंठेश्वर येथून स्वामी श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांच्या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. जालना मंठा तालुक्यातील श्रीक्षेत्र निळकंठेश्वर येथून एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांच्या पायी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. यावेळी दिंडीमध्ये पायी चालत माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर सहभागी झाले असून एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी श्रीकृष्ण चैतन्यजी महाराज, महंत नर्मदापुरी महाराज, महंत परमानंदपुरी महाराज, महंत रमन चैतन्यपुरी महाराज, महंत विठ्ठलगिरी महाराज, महंत स्वरूपानंद सरस्वती महाराज, महंत प्रणव चैतन्यपुरी महाराज, आचार्य स्वामी जनार्दन शास्त्री, हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज गणगे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा असणारा शेगाव ते पंढरपूर पंढरपूर दोन हजार कोटी रुपयाचा दिंडी मार्ग वारकऱ्यांसाठी निर्माण करण्यात मला हातभार लावता आला याचा मला सार्थ अभिमान आहे. परतूर विधानसभा मतदारसंघात दोनशे गावामध्ये तीनशे सभामंडप गावातील मंदिरासमोर उभारण्याचे भाग्य मला लाभले आहे व ज्या गावात नव्याने मंदिर उभारले जाईल त्या ठिकाणी सभामंडप देण्यासाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून कटिबद्ध आहे. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष नितीन राठोड, भाऊसाहेब गोरे, संपत टकले, नगराध्यक्ष वैजनाथ बोराडे, पंजाबराव बोराडे, राजेश मोरे, अजय आवचार, विलास घोडके, आनंद जाधव, रामकिशन बोडके, नाथराव काकडे, कैलास चव्हाण, मनोज देशमुख, सोनाजी जाधव, नंदकुमार टकले, संजय गायकवाड, परमेश्वर शिंदे, सोपानराव वायाळ, दत्तराव खराबे, रमेश वायाळ, श्रीदेव खरात, जगदीश जाधव, नितीन चाटे, गौतम खरात, सोपान घोडके, विष्णू गायकवाड, सुंदरराव काकडे, राजेश काकडे, एकनाथ काकडे, दत्तराव दहातोंडे, भगवानराव देशमुख उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आमदार बबनराव लोणीकर काय म्हणाले ते पाहूया.
मंठा तालुक्यातील निळकंठेश्वर या ठिकाणावरून हरिभक्तपरायण श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांची दिंडी पालखी सोहळा निघालेला आहे. आज या ठिकाणी पहिला दिवस आहे. मंठा तालुक्यातले वेगवेगळे साधू संत महंत या दिंडीमध्ये आहेत. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक पदाधिकारी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मागच्या वर्षीपासून हा दिंडी सोहळा सुरू झालेला आहे. जो दिंडी मार्ग आहे माननीय नितीनजी गडकरी यांनी केलेला, या दिंडी मार्गाचं उद्घाटन वाटूर फाट्यावर झालं होतं. पन्नास हजार लोकांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा झाला होता आणि मागच्या तीन वर्षात हा दिंडी मार्ग पूर्ण झालेला आहे.
जालना जिल्ह्यातली पहिली दिंडी श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांनी निळकंठेश्वरवरून मागच्या वर्षी काढली आणि पंढरपूरची दिंडी ही आता आज निघालेली आहे. पुढे पुढे दिंडीमध्ये परतूर विधानसभा मतदारसंघ आहे, बीड आहे, धारूर, केज, कळंब मार्गे ही दिंडी पंढरपूरला जात आहे. हा दोन हजार कोटी रुपयाचा रस्ता सिमेंट रोड झालेला आहे. साडेचारशे किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे सेगाव पासून ते पंढरपूरपर्यंत. आणि पहिल्या दिंडीचे मानकरी हे श्रीकृष्ण चैतन्य महाराज आणि त्यांचं भक्तगण हे पहिले मानकरी आहेत. जालना जिल्ह्यातली पहिली दिंडी या मार्गावरून मागच्या वर्षी सुरू झाली, याही वर्षी ही दिंडी निघालेली आहे. आज ही दिंडी मंठ्याला जात आहे. मंठ्यावरून परतूर, माजलगाव मार्गे पंढरपूरला जाईल. जगाच्या पाठीवर पांडुरंग एकमेव देव आहे. जगाच्या पाठीवर पंढरपूर आणि पांडुरंग एकमेव देव आहे की इथं पायीवारी असते. जगात अशी पायी पायीवारी कुठंच नाहीये. महिनाभर पायीवारी असते. आबाल वृद्ध, अधिकारी, कर्मचारी, collector, I S, I P S, आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या राज्यातले लोक पंढरपूरच्या या वारीमध्ये येतात. दहा लाखापेक्षा जास्त लोक वारीमध्ये येतात. आषाढी कार्तिकीचं महत्त्व महाराष्ट्र आणि देशभरामध्ये खूप मोठं आहे. आणि आज या ठिकाणी दिंडीमध्ये मी स्वतः सहभागी झालो, आमचे सगळे कार्यकर्ते सहभागी झाले. मी श्रीकृष्ण चैतन्य महाराजांचे मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो की तुम्ही ही वारी या मार्गावरून चालू केलेली आहे. हळूहळू मराठवाड्यातल्या दिंड्या आणि विदर्भातल्या दिंड्या सुद्धा या मार्गाने जातील, याचा आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.